आज आपण चटपटीत मसाला पनीर घरी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी अर्धा लिटर दूध गरम करून घेऊया. पातेल्यात थोडं मी पाणी घातलं आहे, कारण दूध टोपाच्या तळाला लागू नये. दूध उकळून घेऊया. मसाला पनीर बनवण्यासाठी मसाला तयार करूया. पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा जिरा, पाव चमचा मीठ, 1 चमचा व्हिनेगर आणि 1 चमचा पाणी. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. दुधाला छान उकळी आली आहे. त्यामध्ये तयार मसाला घालून 2 मिनिटे ढवळून घेऊया. त्यामुळे दूध फाटलं जातं. चाळणीवर स्वच्छ रुमाल ठेवून पनीर गाळून घेऊया आणि थंड पाण्याने धुवून घेऊया, कारण दूध फाटण्यासाठी आपण व्हिनेगर वापरला आहे, जेणेकरून त्याचा आंबटपणा पनीरमध्ये राहू नये. त्यानंतर रुमाल फोल्ड करून घेऊया. त्यावर वजन असलेली वस्तू ठेवून 15 मिनिटे त्यामधलं पाणी जाण्यासाठी बाजूला ठेवूया. पनीर आपला तयार झाला आहे. पनीर कट करण्यापूर्वी मी 1 ते 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवला होता. मार्केटमधून पनीर आणण्यापेक्षा आपण इझिली मसाला पनीर घरी बनवू शकतो. हे सगळे साहित्य घरामध्ये अवेलेबल असतात, त्यामध्ये आपण एकदम छान पद्धतीने पनीर बनवू शकतो. रंगीबेरंगी आपला मसाला पनीर तयार आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि लाईक, शेअर, सबस्क्राईबही करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.